आज आपण आपल्या जांघेच्या हालचाली पाहणार आहोत. तर याला पेल्विक गर्डल असेही म्हणतात. तर याची आपण सूक्ष्म हालचाल पाहणार आहोत. महिलांसाठी खूप उपयुक्त असं हे आसन आहे की आपल्या ज्या हालचाली आहेत या पेल्विक गर्डलचं जास्तीत जास्त म्हणजे आपले जी शरीराची खालची बाजू आहे आणि वरची बाजू आहे त्याला जोडणारा महत्त्वाचा असा दुवा आहे. त्याच्यामुळे याच्या हालचाली आपल्याला सहज आणि सोप्या करायच्या आहेत. तर मी तुम्हाला एकदा करून दाखवतो बघा. सर्वप्रथम दोन्ही पाय आपले गुडघ्यातून वाकून आपल्या जी शरीराची जी शिवण आहे त्या शिवणीजवळ आणायचे आहेत. दोन्ही पायांच्या टाचा एकमेकांना जोडायच्या आहेत. हाताची गुंफण करायची अशा प्रकारे. दोन्ही पाय जोडला, तळपाय जोडल्यानंतर जे आपले गुडघे आहेत ते गुडघे जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. जर सुरुवातीला आपल्याला जर गुडघे जर जमिनीवर टेकवत नसतील तर फक्त पहिले काही दिवस हाच सराव करायचा आहे की आपले गुडघे जे आहेत ते जमिनीला टेकले गेले पाहिजे. मानपाठ एका सरळ रेषेमध्ये. आता ह्या सूक्ष्म हालचालीमध्ये आपल्या शरीराची स्थिती ही फुलपाखरूप्रमाणे दिसते, म्हणून याला titli asan असे म्हणतात. तर चला बघा. आणि आता सूक्ष्म हालचाल करताना नावाप्रमाणे जे की पहिले सावकाश त्याची हालचाल करायची. याच्यात दक्षता घ्यायची. मानपाठ एका सरळ रेषेमध्ये, आपल्या हाताचे जे दंड आहेत ते सरळ. आपलं संपूर्ण लक्ष आपलं मेरुदंडाचं जे शेवटचं टोक आहे तिथे मूलाधार चक्र असतं, त्या चक्रावर आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे. पायाचे गुडघे जे आहेत ते आपल्या दंडाला चिटकले पाहिजेत. आपल्याला जेवढं सहज शक्य आहे तेवढीच हालचाल करायची. आता सोडताना सावकाश हळूहळू हळू करत थांबायचे आणि पाय सरळ करायचे. अशा प्रकारे titli ही सूक्ष्म हालचाल आपण कधीही कुठेही करू शकतात. फक्त सरावाने याचा स्पीड वाढेल किंवा जे गुडघे आहेत ते आपल्या दंडाला चिटकतील. तर चला नित्य titli asan करूया. आपले आनंद, आपले जीवन.